प्रियदर्शनी विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित कराड याची 35वी वार्षिक सर्वसाधारण संपन्न झाली. पाऊस काळ जास्त असल्यामुळे ऑफिसच्या कार्यालयाजवळच ही मीटिंग संपन्न झाली. संस्थेचे जवळजवळ 250 सभासद असून त्यामध्ये 100च्या वर सभासद कर्जदार आहेत आणि यावर्षी संस्था 100% बँक लेवलला वसुली झाल्याबद्दल त्याला ऑडिटर साहेबांनी अ वर्ग आपल्याला यावर्षी मिळालेला आहे. 100% वसुली होऊन जवळजवळ 4.5 लाख रुपये आपल्याला यावर्षी नफा झाल्यामुळे आपण यावर्षी 5% डिव्हिडंड पहिल्यांदाच संस्थेचा जिल्हा बँकेमध्ये सर्व सभासदांच्या सेव्हिंग खात्यावर जमा करत आहे. शिवाय दिवाळीसाठी आपण संस्थेच्या नावच्या चांगल्या क्वालिटीच्या पिशव्या छापून त्यामध्ये दिवाळीसाठी एक भेटवस्तू पण सगळ्या सभासदांना देणार आहे. त्यामुळे सर्व सभासद आपलं दरवर्षी कर्ज वाटप वाढल्यामुळे नफ्यात संस्था वाढत आहे आणि दरवर्षी आता अवर्ग मिळेल आणि 100% वसूल झाल्यामुळं शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणारी सगळ्या योजना ज्या जिल्हा बँकेच्या आहेत, नाबार्डच्या आहेत, महाराष्ट्र शासनाच्या आहेत, राज्य परत केंद्र शासनाच्या आहेत, यामध्ये त्यांचे जे काय शेतकऱ्यांच्यासाठी सुविधा आहेत त्याचा फायदा आपल्या सोसायटीमार्फत सर्व शेतकऱ्यांना होत आहे. त्यामुळे सर्व शेतकरी समाधान आहेत, समाधानकारक आहेत आणि यामध्ये जास्तीत जास्त सभासद वाढवून जास्तीत जास्त कर्ज वाटप करून संस्था कशी सक्षम होईल हा आमचा या ठिकाणी सर्व संचालकांचा, कर्मचाऱ्यांचा यामध्ये प्रयत्न आहे. तसेच आपली दुसरी संस्था प्रियदर्शनी सहकारी दूध संस्था गेल्या 40 वर्षापासून आपल्या कराडमध्ये एक सहकारी संस्था प्रियदर्शनी नावावर चालू आहे. त्याच्यासुद्धा आपण विक्री जी करतो ती गाई व म्हशीचे चांगल्या क्वालिटीचे दूध, शेतकऱ्याचे ताजे दूध, म्हणजे कुठलेही त्याच्यावर पॉश्चरायझेशन वगैरे न करता ताजे दूध आपण विक्री करतो. त्याच्यासुद्धा संस्था आपण जवळजवळ 1 लाखाच्या वर नफा गेलेला आहे आणि ह्या दोन्ही संस्था एकाच ठिकाणी कार्यरत असून सभासदांचा व ग्राहकांचा आपण विश्वास निर्माण केलेला आहे. त्याबद्दल आजच्या या मिटिंगला सर्व सभासद हजर राहिले, बहुसंख्येने हजर राहिले, त्या सर्वांचं, तसेच जिल्हा बँकेचे विकास अधिकारी अमित काळे, आमचे संस्थेचे ऑडिटर श्री मोहनराव पवार, तसेच दूध डेअरीचे ऑडिटर पाचपुते साहेब व सर्व ज्येष्ठ सभासद, महिला संचालिका, सभासद या ठिकाणी उपस्थित राहिला. त्याबद्दल मी प्रियदर्शिनी दोन्ही संस्थेचे सगळ्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.